काय झालं? तुम्ही एवढ्या दुःखात का?
सेवक, काय सांगू, संपूर्ण प्रजा दुःखात आहे, प्रजा त्रस्त झाली आहे. या राक्षसाचा कंटाळा केव्हा संपणार? या राक्षसाच्या तावडीतून आपल्यावर दुःख केव्हा नाहीसं होणार? प्रजा दुःखी आहे. महाराज सुद्धा इथे नाहीये. काय करायचं?
महाराणी, महाराणी, सेवक, एवढं चिंता का? आज महालात एवढी चिंता का आहे? राणी, राणी साहेब, तुम्ही अशा चिंतात का बसलात?
महाराज, आज आपल्या राज्यावरती खूप मोठं संकट आलं आहे. या महिषासूर राक्षसाने आपल्या राज्यावरती खूप मोठा भयंकर काळ आणलेला आहे. त्याच्यातून आपणच आवर काहीतरी घालायलाच पाहिजे. तुम्हीही काहीतरी करा.
तो कालासूर, त्या कालासूर राक्षसाने तर आपली प्रजेला खूपच चिंतेत टाकलेलं आहे आणि आज या प्रजेला न्याय मिळवून मी देणारच. आणि त्यासाठी तू काही चिंता करू नकोस. त्या कालासूर राक्षसाला प्रजेला संरक्षण मी देणार आहे. कालासूर राक्षसाच्या संकटातून वाचवायला मीच प्रयत्न करत आहे. राणी, मी चालले आहे सेनापती.
महाराज, महाराज मला सोडून जाऊ नका.
नाही राणी,
महाराज, महाराज मला सोडून जाऊ नका. महाराज मला सोडून जाऊ नका.
मला या प्रजेच्या संरक्षणासाठी जावंच लागेल आणि त्या राक्षसाचा नायनाट करून मी येणारच आहे.
महाराज नको, मला सोडून जाऊ नका. थांबा महाराज, थांबा, थांबा महाराज, थांबा.
जाऊ दे राणी मला. सेनापती.
अरे जे काय सांगायचं असेल ते मला सांग, मी महाराजांना सांगेन. अरे तू कोण? तू काय करणार माझं?
आता हा हडकुळा सांगणार मी काय करणार? तुला दाखवतो.
सेवक, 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 काय झाले? सेवक उठा, सेवक उठा. काय झालं तुम्हाला? सेवक, सेवक उठ, सेवक उठ.
अरे वा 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 वा, इतकी सुंदर स्त्री आतापर्यंत कधीच पाहिली नाही. आजपासून ही माझी पटराणी. झालं, चल राणी, चल सुंदरी, चल.
नाही नाही नाही, वाचवा कुणीतरी, वाचवा महाराज, वाचवा कुणीतरी, वाचवा महाराज, वाचवा महाराज.
महाराणी, महाराणी, अरे महालात तर कोणीच दिसत नाहीये. सेवक, सेवक, असं काय झालं आहे?
तर राक्षस आपल्या महाराणींना घेऊन गेला.
कोण तो कालासूर? आता तर मी त्या राक्षसाचा संपूर्ण नायनाट करणार आहे. माझ्या राणी साहेबांना घेऊनच गेलाय. आता यातून तुम्हीच उपाय सुचवा, काय करायचं ते.
भवसागर हा पार करा.
नारद मुनी, ही तर नारद मुनीची ललकार आहे. नारद मुनीची ललकार.
नारायण नारायण.
सेवक, मुनिवर आले नाहीत ना?
मला पण तेच वाटतं.
मुनिवर नमस्कार असो.
महाराज, आज एवढे आपण चिंताग्रस्त का?
महाराज, त्या दुष्ट काळासूर राक्षसाने आमच्या संपूर्ण प्रजेला दुःखात टाकलं आहे, स्त्रियांना त्रास देत आहेत आणि या संकटातून तुम्हीच काही तो मार्ग मला सुचवा.
काही चिंता करू नको महाराज. आपण त्या देवी उपा देवी महाकालीची उपासना करा, तीच आपल्याला मार्ग दाखवेल. नारायण नारायण.
माते नमस्कार असो. माते, या राक्षसाने मला आणि माझ्या जनतेला खूपच त्रास दिला आहे. तू आता तुझा एक लास्ट उपाय आहे, शेवटचा उपाय आहे की तू मला तूच मार्ग सुचवशील.
तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी मी आली आहे. तथास्तु.
नमस्कार असो.
आई अंबे जगदंबे, आई अंबे
जा घेऊन घेऊन.
आजपासून आजपासून तू दासी म्हणून माझ्या सोबत राहशील. तुला तुला इथं वाचवायला कोणीच येणार नाही.
वाचवा,
तलवार मारायची.
वाचवा.
नारायण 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 नारायण.
नारदा, तू इथं काय करतोय?
अरे अरे क्रूर राक्षसा, तू जे काय या जनतेवरती जे काय क्रूर अत्याचार करतोय त्यासाठी हा तुझा मी काळ घेऊन आलोय, काळ घेऊन आलोय. नारायण
हा काय घेऊन आलास माझ्यासाठी? हा का बघतो त्याला.
अरे राक्षसा, आता तर तुम्ही तुला बघूनच घेणार. का त्रास देत आहेस माझ्या राणी साहेबांना?
नाही नाही, आता मी ऐकणार नाही. हे राज्य सोडून आता मी अजिबात जाणार नाही. नारदा, तू मध्ये पडायचं नाही.
नारायण.
तुला तो परत बघू नके.
बघ बघ बघ. अरे राक्षसा, राक्षसा थोडा विचार कर, थोडा विचार कर राक्षसा, थोडा विचार कर. बघ शेवटची संधी देतोय तुला मी. राक्षसा बघ, विचार कर. नारायण नारायण.
अरे राक्षसा,
माझी भक्ती तुमच्या समोर काहीच चालणार नाही.
या देवी मातेच्या समोर पण तू उन्मत्त झाला आहेस आणि असंच असेल तर तू हो युद्धाला तयार.
चालेल चालेल.
चालेल चाल.
अवांतरीचे हळवे जसे जुई फूल, अवांतरीचे हळवे, अवांतरीचे हळवे, अवांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच तुझे नाव आहे मुनी हरावले. महादेव महा
बोललो होतो ना, माझी शक्ती तुमच्यासमोर काहीच चालणार नाही. हा? माते मातेला माते म्हणणार नाही. होऊ दे, होऊ दे संघर्ष.
अरे राक्षसा, आता तरी सुधर. अजून तुला मी संधी देते, नाही तर तुझा अंत हा माझ्या हातूनच होणार.
नाही नाही नाही, होऊ दे संघर्ष. या राणीला मी सोडणार
होऊ दे, होऊ दे.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी.
नाही.
दुर्गे दुर्घट भारी, दुर्गे दुर्घट भारी, दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा अनाथ नाथे अंबे करुणा. दुर्गे दुर्घट भारी.
राणी माते, तूच आम्हाला यातून मार्ग सुचवलास आणि तुझा आधार आभार दिलास.
तथास्तु. सर्व भाविकांना माझा आशीर्वाद असो. तुझ्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद, आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत, या झोपडीत माझ्या, या झोपडीत. भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, साऱ्यांकडे पहावे, साऱ्यांकडे पहावे या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत.